नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं राज्यभरात 12 जानेवारी ते 26 जानेवारी नमो चषक क्रीडा स्पर्धा 288 विधानसभा मतदारसंघात पार पडणार असून आज स्पर्धेची नोंदणी आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपाचे जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील विविध शाळेत जाऊन केली. याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी नमो चषक स्पर्धेची माहिती दिली व त्यांच्याकडून ऑफलाईन नोंदणी करून घेण्यात आली.
आज आपण या ठिकाणी नमो चषक ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नावाने एक चषक संबंध देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने राबवण्यात येत आहे. याच्याच अनुषंगाने आज आम्ही या बिराजदार प्रशालेमध्ये माननीय मुख्याध्यापक बिराजदार सरांच्या अनुमतीने तुमच्या वर्गामध्ये आलेलो आहोत आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन आपण तुमच्या प्रशालेमध्ये नमो चषक अंतर्गत 12 ते 26 जानेवारी दरम्यान जी तारीख आम्ही ठरवली जाणार आहे ती तारीख सरांना सांगू आणि या ठिकाणी आम्ही ते चित्रकला स्पर्धेचं आयोजन करणार आहोत. तरी तुम्हाला सर्व मी माझ्या बंधूंना विनंती आहे की आम्ही काही फॉर्म आणलेले आहेत, तर प्राथमिक स्वरूपात आपण ते फॉर्म तुमच्याकडे भरून घेणार आहोत. नंतर सर आम्हाला तुमची सर्व माहिती देणार आहेत. त्यामुळे तुमचं नाव, जन्मतारीख आणि मोबाईल नंबर हे आम्हाला त्या नोंदणीकरिता लागणार आहे. ते ऑनलाईन नोंदणी आहे. namochashak.in हा वेबसाईट त्यासाठी तयार केली गेली आहे आणि त्या अंतर्गत आम्ही नोंदणी करणार आहोत. तरी सर्वांनी या नमो चषकमध्ये सहभागी व्हावं ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक बिराजदार सर, भारतीय जनता युवा मोर्चाचे दक्षिण पश्चिम मंडल अध्यक्ष डोंगरेश चाबुकस्वार, भाजयुमो शहर उपाध्यक्ष अंबादास पामू आदी उपस्थित होते.